हळद आणि हो गोरी किंवा अर्ध्या हळकुंडाने पिवळा झालेला, हळकुंडाच्या गाठीसारखा यासारख्या खूप म्हणी मराठी समृद्ध भाषेमध्ये आपल्याला ऐकायला पाहायला मिळतात. अशी ही जी हळद आहे ही आपल्या संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे. स्वयंपाकाच्या मसाल्याच्या पदार्थांपासून ते स्त्रीच्या कपाळी शोभणारी हळद लग्नातही संपूर्ण अंगाला लावली जाते. या हळदीचं पूर्वापार प्राचीन महत्त्व आहे. ही हळद जन्माच्या पाचवीच्या वेळेस पुसताना तर लागतेच, पण मृत्यूनंतर एखादा व्यक्ती मृत पावला विवाहापूर्वी तर त्याला हळद लावून मगच क्रियाकर्म केलं जातं. धार्मिक कार्यात प्रत्येक ठिकाणी हळदीचा वापर होतो. जेजुरीच्या खंडोबाला हळद उधळली जाते, तर घरामध्येही अगदी किडामुंगी होऊ नये म्हणून हळद शिंपडली जाते. असे या हळदीचे एक ना असंख्य उपाय आपण पाहतो. अगदी घरातलं लहान मूल सुद्धा काही लागलं तर पटकन जाऊन त्यावरती हळद आणून टाकतो. थोडक्यात काय तर लहान मुलांपासून अगदी वयस्कर व्यक्तींपर्यंत आपण सर्वांना हळदीचं महत्त्व माहिती आहे. पण ही हळद लग्नाच्या वेळेसच विशेष का मानली जाते? वधूवरांना ही हळद लावण्यामागचं नक्की गणित काय आहे ते आपण पुढच्या काही भागांमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी Anand pimpalkar anandi vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं YouTube चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, कारण आपल्याला दहा लाखाचा टप्पा लवकर पूर्ण करायचा आहे आणि त्यात तुमची साथ महत्त्वाची आहे. चला तर मग पाहूयात आपण हळदीचा महिमा. आजच्या या भाग एक मध्ये हळदीचं असलेलं वैज्ञानिक महत्त्व आपण पाहूयात. हळदीमधील रासायनिक घटकांमुळे तुमच्यावरती जे संसर्ग होतो काही, त्या संसर्गापासून संरक्षण होतं. घशाला जो संसर्ग होतो अशा वेळेस गरम दुधामध्ये हळद घालून प्यायला दिली जाते. हळदीमुळे जीवाणूंच्या वाढीस प्रतिबंध होतो. त्यामुळं जर जखम झाली तर त्या जखमेवरती त्वरित हळद लावली जाते, कारण हळदीमध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म आहेत. हळद चिमूटभर रोज खाल्ल्याने, अर्थात यासाठी आयुर्वेदिक तज्ज्ञाचा सल्ला आवश्यक आहे, जर तुमचं खूप पित्त वाढत असेल तर ते कमी होतं आणि जेवण पचण्यास मदत होते. आपल्या रोजच्या आहारामध्ये नियमितपणे हळदीचा वापर केला तर शरीरातल्या साखरेची पातळी नियंत्रणात राहत असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. हळदीचं पाणी नियमित पेल्यामुळं आपल्याला डोके शांत होण्यास मदत मिळते असंही लिहिलं आहे. हळदीमध्ये एक अँटीऑक्सिडंट घटकाचा उपयोग हा कर्करोगाच्या पेशींना नष्ट करण्यासाठी उपयोगी होऊ शकतो असंही लिहिलेलं आहे. पोट साफ होत नसेल तर गरम पाण्यामध्ये लिंबू, हळद आणि मध टाकून ते पाणी प्यावे असेही आयुर्वेद तज्ज्ञ सांगतात. यामुळे शरीरातले विषारी घटक बाहेर पडण्यास मदत होते आणि पोट साफ होते.
हळदीचे पाणी नियमितपणे विशिष्ट प्रमाणात प्यायल्यास कोणती जे फ्री रॅडिकल्स यांना मद म्हणजे थोडक्यात मुक्त विषारी कणांशी म्हणजे फ्री रॅडिकल्सशी लढण्यास मदत होते. बायोकेमिस्ट्री आणि बायोफिजिकल रिसर्चमध्ये एका संशोधनामध्ये हळदीचं सेवन केल्यानं ग्लुकोजची पातळी कमी राहते आणि टाईप टूचा जो मधुमेहाचा धोकाही टळत असल्याचं मांडण्यात आलेलं आहे. अर्थात यासाठी आपल्याला चांगल्या आयुर्वेद तज्ज्ञाचा सल्ला घेणं गरजेचं आहे. शंभर ग्रॅम हळदीमध्ये ज्यावेळेस रासायनिक पृथक्करण केलं जातं तेव्हा काय काय घटक आढळतात ते मी तुम्हाला सांगतो. साधारणपणे शंभर ग्रॅम हळदीमध्ये तीनशे नव्वद कॅलरी असतात, पाणी सहा ग्रॅम असतं, प्रोटीन्स आठ पॉईंट पाच ग्रॅम असतात, स्निग्ध आठ पॉईंट नऊ, लोह सत्तेचाळीस पॉईंट पाच मिलीग्रॅम, कर्बोदक एकोणसत्तर पॉईंट नऊ ग्रॅम, तंतू सहा पॉईंट नऊ ग्रॅम, नियासिन चार पॉईंट आठ मिलीग्रॅम, कुरकुमीन दोन ते सहा टक्के आणि सुगंध साधारणपणे पाच टक्के. तर अशा ह्या आयुर्वेदिक गुणधर्म असलेल्या हळदीपासून कुंकू देखील तयार केले जाते. त्याचबरोबर हल्ली आयुर्वेदिक चहा देखील मिळतो, त्यामध्येही हळदयुक्त चहा आपल्याला पाहायला मिळतो. सत्यनारायणाच्या पूजेपासून ते अगदी वास्तुशांतीच्या पूजेत सुद्धा हळकुंड अख्खी मांडली जातात, गाठीची हळकुंड मांडली जातात, कारण हळकुंडाच्या गाठीला विशेष महत्त्व आहे. आणि त्याचे खूप सारे धार्मिक उपाय देखील शास्त्रकारांनी सांगितले. कोणाचं लग्न जमत नसेल, कोणाला आर्थिकदृष्ट्या अडचणी येत असतील किंवा काही आजारपण असेल तर या हळकुंडाचा उपयोग काही पारंपरिक पद्धतीने केली जातात. पुढच्या भागामध्ये विवाहापूर्वी वधूवरांना हळद का लावली जाते यामागचं धार्मिक कारण काय आहे ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर त्याच्या पुढच्या भागामध्ये हळकुंडाचे पारंपरिक उपाय ज्यामुळे आपली धनवृद्धी, विवाह होणे, आरोग्य चांगले राहणे याच्यासाठी त्याचा नक्की उपयोग होईल हे देखील मी सांगणार आहे. पण तत्पूर्वी तुम्हाला सांगतो की halad lagali हे आमचं अतिशय सुंदर गाणं Anand pimpalkar anandi vastu या यूट्यूब चॅनलवर रिलीज झालं आहे.
आली बाई सजुनी आली बाई, नवरी ही नटुनी आली बाई. हातामध्ये हिरवा चुडा शोभे किती छान ग, हळदीन झाले तिचे पिवळे हे गाल ग. पायातल पैंजण छुनू छुनू वाजलनी, गाली तिच्या लाज बाई दाटली. लागली नवरीला halad lagali, लागली नवरीला halad lagali.
आता असं हे सुंदर गाणं लॉन्च झालेलं आहे. अतिशय सुमधुर आवाजातलं हे गाणं उत्तम शब्दांनी आणि सुरेल संगीताने तुमच्या हृदयाला हळदीप्रमाणे पिवळे करेल हे मात्र नक्की. म्हणून आमच्या चॅनलवर जाऊन halad lagali हे गाणं सुंदर असलेलं सुमधुर असलेलं गाणं पहा आणि हो, त्यात मी सुद्धा आहे. तुम्हाला कसा वाटतो ते जरूर सांगा. पुन्हा भेटूयात हळदीच्याच भाग दोनमध्ये. तोपर्यंत तुमच्या Anand pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.